अरे भाकऱ्या भोकाचा प्रचार करता, काय दिलं शेत या लोकांना, bjp वाल्यांना लोकांना ते पंधरा लाख तर द्या हो. गावात कसं काय आले तुम्ही? चला निघायतो.
Sudhir Mungantiwar यांचा प्रचार रथ गावात येताच गावकऱ्यांनी तो हाकलून लावला. या मुनगंटीवारांनी काय दिवे लावले, कशाला इकडे आलास असे प्रश्न विचारून हा प्रचार रथ हाकलून लावला. तर त्याचं झालं असं की चंद्रपूरच्या आर्णी तालुक्यातील खेडी येथील चंद्रपूर लोकसभा क्षेत्रात भाजप उमेदवार Sudhir Mungantiwar यांच्या प्रचार रथाने प्रवेश करताच एका गावकऱ्याने तो अडवला आणि आधी पंधरा लाख रुपये द्या अशी मागणी केली. बोगस विकास आम्हाला नको, अजित पवार, अशोक चव्हाण यांच्यासारखे घोटाळेबाज या पक्षात गेले आणि यांचा प्रचार आमच्या गावात करता का, असा प्रश्न या गावकऱ्यांनी केला. चारशेचा गॅस सिलेंडर बाराशेवर नेऊन ठेवला, चला निघा इथून, असा दमही या गावकऱ्यांनी दिला.
काय गावाला कशाला गावात
मताधिक्याने विजयी करा. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष.
कशाला आले? हा? कोणाचा प्रचार करत आहे? आमचं दिसत नाही का? अरे भाकऱ्या भोकाचा प्रचार करता, काय दिलं शेत या लोकांना, bjp वाल्यांना लोकांना ते पंधरा लाख तर द्या हो. बरोबर. नाही नाही, ते पंधरा लाख पहिले द्या ना तुम्ही. गावात कसं काय आले तुम्ही? कोणाला विचारला गावाला?
प्रचाराला आलो बा.
गावाला कोणाला विचारला तुम्ही? पंधरा लाख दिले का? एवढे घोटाळेबाज इथं गेले, अशोक चव्हाण गेला, हा अजित पवार गेला, गद्दार लोक ह्या पक्षात गेले आणि तुम्ही ह्याचा प्रचार करता गावात. तुम्ही कुठे ते अशोक चव्हाण? हा अजित दादा?
काय माहित बाबा आपल्याला, आम्ही गावात.
हा नाही नाही नाही, अजित दादा हे कुठे गेले हे लोक? तुम्ही गावात प्रचार करत असे bjpच्या, चला निघायतो, नाही पाहिजे तुमचा काय विकास नाही पाहिजे. चारशेची गॅस तुम्ही पंधराशे नेली, हा आणि आमच्या गावात येतात, चला निघायतो पटकन, थांबत नाही गावात, चला पटकन निघा या गाडी रे बस. हा पंधराशे गॅस कमी टाकला, आमच्या गावात येता तुम्ही, गॅस आणली काय एखादी? हा फिरवा गाडी.
सध्या हा व्हिडिओ समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.